अमरावती जिल्ह्याचा विकास पाहिजे तसा झाला नाही विधानसभेत मोहम्मद पैंगवारांचे बिलाल मंजूर करायला आम्ही पाठिंबा देऊ रणजित सावरकरांचा गेम वंचित बहुजनांचे प्रकाश आंबेडकरांच्या मावतीमध्ये मतदारांना आव्हान करत योजना मांडल्या ते पाहूयात आपल्या समोर बोलण्याची संधी दिली नाही त्यांचीच नावं मी फक्त आपल्या समोर घेणार आहे ज्यांना बोलण्याची संधी मिळालेली आहे त्यांची नावं मी अजिबात घेणार नाही प्राध्यापक डॉक्टर दै्यवान कुंकर राजेंद्र पातोडे त्याच्याचबरोबर या ठिकाणी असणारा मिलिंद निंगळे अॅडव्होकेट संतोष रहाटे यांना बोलण्याची शक्ती दिली नाही मग त्यांचा असणारा उल्लेख मी या ठिकाणी केलेला आहे अकोला पूर्वचे असणारे उमेदवार ज्ञानेश्वर सुलताने आणि मोर्तुजातून मतदारसंघातील उमेदवार सुगध वापमाले यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे आपल्याला जिल्ह्याच्या ज्या गतीने विकास झाला पाहिजे तो गतीने विकास या ठिकाणी झालेला नाही आपल्या बाजूला अमरावती आहेत तिथं असणारा झपाट्याने विकास आणि होचं सगळ्यात मोठं कारण की तिथले असणारे आमदार जे आहेत हे आमदार आपल्या भागाचा विकास कसा होतील या दृष्टीने त्या अटका मधले आमदार असतील किंवा असणार मधले आमदार असतील या भागातल्या किती फर, किती प्रश्नावरती विधानसभेमध्ये प्रश्न विचारले हा एक संशोधनाचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी महत्व अविकसित राहण्याचं कारण या ठिकाणी येतच आहे असं मी त्या ठिकाणी मानतो तो मुगे दुर्लक्ष करा मतदार आपला बांधलेला आहे ज्या कुठे आपल्याशिवाय अत्यंत नाही आपल्याला मतदार दिल्याशिवाय राहणार नाही अशी असणारी परिस्थिती मी पूर्वच्या आमदाराला विनंती करतो सावरकरांना विनंती करतो की जो खासदारकीचा फंड आहे तो खासदारकीचा फंड तुम्ही कोणाकोणाला वाटला आणि कोणाकोणाला दिला त्याची जरा नावं असताना तुम्ही जाहीर केली आहे तर अधिक चांगलं होईल असं मी त्या ठिकाणी म्हणा व्यक्तिगत ठिकाणी कधी करत नाही परंतु ती यादी आधी कि कि गोते धागी आमी की आपल्याला लक्षात येईल की नात्या गोत्याच्या पलीकडे कोणालाच मदत झाली नाही अशी असणारी परिस्थिती आहे असं म्हणून की थोडंफार आम्ही सरकारला फसवलं कशासाठी फसवलं होतं तर शेतकरी आपल्या शेतामध्ये वीज खणतो असताना मातीचं परीक्षण पश्चिम महाराष्ट्रातल्या मातीचं परीक्षण वेगळं आहे आणि विदर्भातल्या मातीचं परीक्षण वेगळं आहे विदर्भातल्या मातीचं परीक्षण असं आहे की आपण सात फूट ऐंशी फूट खाली जरी गेलो तरी दगड लागत नाही अशी असताना परिस्थिती पण पर पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा फूट गेला पंधरा फूट गेला तर दगड लागतो अशी असताना परिस्थिती आणि मग थोडंफार आम्ही असावं शासनाला फसवलं होतो तर त्या समितीमध्ये मी पण होतो आणि विहिरीला जे पैसे येतात शेतकऱ्याला त्याचे पंधरा वीस हजार रुपये शेतकरी सहज आपल्याकडे जमावले मी असं गंभीर सावरकरांना विचारतो विद्वान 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 ते विद्वान आहेत आमच्यापेक्षा विद्वान आहेत ते प्रचंड विद्वान आहेत त्याची प्रचंड विद्वान एकदा त्यांनी असं सभागृहामध्ये दाखवलं आणि ते सभागृहामध्ये दाखवल्यानंतर त्यांनी शासन देणारे शासन ज्या विहिरी विदर्भामध्ये देतात त्या कशा तीस टक्क्याने कमी करता येतील याची असणार मांडणी केली आणि म्हणून आपण बघत असाल की तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी विधीला मिळणारा पैसा आणि आता मिळणारा पैसा याच्यामध्ये तीस टक्क्याची कपात झाली अशी असणारी परिस्थिती आहे की गेल कोणाची असेल रणजीर सावरकरांची देण आहे हे आपण असता लक्षात घ्या त्यांच्या विजय देण आहे ते शेतकऱ्यांना दोन चार रुपये जास्ती मिळत होते काय करत होते नाहीतरी कॉन्ट्रॅक्टर चोरत होता आमदार चोरत होता खासदार चोरत होता अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांनी थोडी जास्ती घेतले तर काय फरक पडतो परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालं एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो आणि शेतकऱ्यांची नेते नव्हतो आम्ही भाव शासन जाहीर करतो पण विधानसभेमध्ये हमी भावाचा कायदा झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही आग्रही नाही आपण हे दोन्ही उमेदवार निवडून द्या आपण दोन्ही उमेदवार निवडून द्या शासन कोणाचंही असो हमी भावाचा कायदा झाल्याशिवाय राहणार नाही आपण पाहिलं तर बाजारामध्ये पाचशे रुपये कमी भावाने कापूस विकत घेतले जाते आणि दीड हजार ते दोन हजारप्रमाणे सोयाबीन स्वस्त विकत घेतला जातोय हमी भावाचा कायदा असता आणि व्यापाराला तिथं दंडात्मक कारवाई असली की तू जर दिलेल्या भावापेक्षा कमी त्या ठिकाणी करणार असेल तर तुला पाच वर्षाची शिक्षा होणार आहे कुठला व्यापारी कमी कमी भावामध्ये विकत घेणार आहे कोण जेलमध्ये जाणार आणि म्हणून हा हमी भावाचा फायदा झाल्याशिवाय शेतकऱ्यांची परिस्थिती बदलणार नाही हे आपण असताना लक्षात मित्रो बोलण्यासारखं बरंच आहे प्रचाराच्या दरम्यान असताना उमेदवार पुढे त्या ते ठिकाणी मांडत राहतील खरंच अतिविद्वान असतो तर त्यांनी कापसाचा का प्रश्न हा लोकसभेतही मांडला असता आणि कच्छ तेल आपण असताना जे आखाती देशांकडून घेतोय आखाती देशांकडून घेतोय त्याचा असणारा बिल एक लाख पंच्याऐंशी हजार त्याचं बिल एक लाख पंच्याऐंशी हजार आहे आणि हे एक लाख पंच्याऐंशी हजार हो कोटी आपण भरतो कुठून तर जो कापूस आपल्या इथं उत्पादन होतो अकोला असेल यवपाळ असेल महाराष्ट्र असेल महाराष्ट्राच्या बाहेर असेल जो कापूस उत्पादन होतो आणि जो कापूस एक्सपोर्ट होतो त्याच्यातून आपण असणारा एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी कमवतो आणि त्यामुळे आपण असणारा हे बिल देऊ शकतो अशी असणारी परिस्थिती आहे खऱ्या अर्थाने आमदार आणि खासदार शेतकऱ्यांच्या बाजूने असतात तर त्यांनी तेच सांगितलं असतं की पाचशे रुपये प्रति क्विंटल तुम्हाला बोनस द्यायला काय जाते पाचशे रुपये प्रति क्विंटल इतिहास शेतकऱ्याला बोनस देण्यामध्ये का जातं तर का आजकालस उत्पादक शेतकरी जो आहे तो देशाला एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी परकीय चलन कमवून देतो अशी असताना परिस्थिती आहे आणि पाचशे प्रति क्विंटल द्यायचं झालं महाराष्ट्राला तर फक्त पाच हजार कोटीचं बर्डन येतं पाच हजार कोटीचं चारसा रोटी भोजा येतो अशी असताना परिस्थिती आहे आणि म्हणून माझं आव्हान जातीला मतदान देणार असाल तर मातीच खाणार एवढं लक्षात घ्या त्याच्या पलीकडे काहीच नाही आणि ते आजपर्यंत कार्यकर्त्याला मतदान देणार असाल पक्षाला मतदान देणार असाल कार्यकर्त्याला मतदान देणार असाल पक्षाला मतदान देणार असाल तर आपण असावं एक लक्षात घ्या आपण आपलाच उद्गार केलेला असेल हे लक्षात घ्या त्याला जातीला ज्यावेळेस मतदान देतो त्यावेळेस निवडून आलेला आमदार मला काय म्हणतो कलाशा चिंता करू नका मी पुढच्या वेळेस सुरू निवडून येणार आणि म्हटलं आता काय करायचं की नाही करायचं काय करण्याची गरज नाही का, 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 का मतदार जातीसाठी माती खायला बसलेला जातीची त्याला सत्ता पाहिजे त्याला थोडी त्याचे प्रश्न सुटलेले पाहिजे त्याला असल्या जातीची सत्ता पाहिजे आणि मग सत्ता मलाच मतदान घेणार आहे दुसरं कोणालाच त्या ठिकाणी घेणार नाही आता तुम्ही ठरव तुम्ही ठरवा की ह्या बाजू खोड मतदाना उमेदवाराला गुन्हा म्हणून द्यायचं का हा द्यायचा काँग्रेस सन्मान जी आहे काय चिंता पडलेली आहे की महाराष्ट्रातला मुसलमान हा वंचित बहुजन आघाडीकडे बोलतोय की काय बत्तीस मतदारसंघ असे महाराष्ट्रातले बत्तीस मतदारसंघ असे आहेत की ज्या बत्तीस मतदारसंघामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंचा उमेदवार आहे मग या दोन्ही आभाग या दोन्ही आघाड्यांमधले उमेदवार एकनाथ एक शिंदे किंवा उद्धव ठाकरे असे सामने आहेत आणि त्यांच्या सोबत असल्याला वंचित बरोबर आघाडी चालणार आहे कारण कुश मुस्लिम समाजाला ह्याची जाणीव असेल ही निकुष शर्मा नावाची महिला होती की जीनी ब्पा पैगंबर संदर्भात अनाथा वक्तव्य केलं देशभर आवाज उठला नुसतं देशभर नाही इराण सारख्या राज्याने सुद्धा आवाज उठला सावदी सारख्या राज्याने सुद्धा आवाज उठला केंद सारख्या राज्याने सुद्धा आवाज उठवला की शासन काहीतरी झालं काही जण कोर्टात गेले कोर्टाने हातपत्ता दाखवली आणि सांगितलं कुठलाच कायदा नाहीये आहे की त्याच्यावर कुठलाच कायदा नाहीये आहे की जो मी लावून यांच्या विरोधात कारवाई करू त्या उंचित आणि पुढे आली कपिल पाटील नावाचे असणारे विधान परिषदेचे आमदार त्यांच्यामार्फत मोहम्मद पैगंबरांचं बिल आम्ही असणारा पेश करण्यात आला इंट्रोड्यूस करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये काम करण्यात आलं की अल्ला असेल मोहम्मद पैगंबर असेल किंवा इतर कुठल्याही गावातले देव देवकर असेल त्यांच्याबद्दल असणारा कोणी वाईट केला तर त्याला सात वर्षाची सजा उलेवाच्या बैठका चाललेल्या आहेत बॉर्मींच्या बैठका चाललेल्या आहेत तर आतूरच्या सर्व सभेमध्ये मी असं म्हणालो की ह्या बत्तीस जागा की ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाबरोबर आहे आणि म्हणून मुसलमान मतदान करू शकतात दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आहे की दलसभेमध्ये सांगतात आहे की बाबरी मस्जिद शहादत जे आहे ते आमच्या शिवसैनिकांनी त्या ठिकाणी केले लोकसभेमध्ये भर भरून मुसलमानांनी मतदान केलं केल्यानंतर सुद्धा आताही त्यांची भाषा तीच आहे की बाबरी मशीद आम्ही पाहिली म्हणून आणि अशा पार्श्वभूमी होती आम्ही असं महाल की मागचे पाच वर्षी मग तो नॉन इंजिनचा मामला असेल एनर्सीचा मामला असेल दुहेरी कायद्याचा प्रश्न असेल टिपू सुलतानचा प्रश्न असेल किंवा औरंगेबा प्रश्न असेल आहे मुस्लिम समाजाबरोबर उभे राहिली अशी परिस्थिती आहे वंचित होते राणी ही जर आपण जेलच्या गेली नसती आणि चागत चढवली नसती तर अनेक मुस्लिम कोरोना जेलमध्ये झालेली असते आणि अनेक ठिकाणी दंडली झालेली असं मला दिसलं जेलमध्ये जाणार दंगली थांबवण्याचं कामकाज आम्ही त्या ठिकाणी केलं आणि आज आम्ही जर सोडली ना उलवा ना गाजी ना म्हणतोय अरे या बत्तीस जागेवरती आम्हाला पाठिंबा द्या जाहीर पाठिंबा द्या या बत्तीस जागा जर दुरून आलेला तर दोन वर्षापासून महम्मद पैगंबरांचं जे बिल आज सभागृहामध्ये रखडलेलं आहे त्याला मंजूर करण्यामध्ये साथ घे हात आणि शांतता या ठिकाणाला काँग्रेसच्या मुसलमानांच्या पायाखालची गोळा घसरायला लागली आणि म्हणून आमच्या उमेदवाराशी वेळ दिली आमच्या बोलणीला शिव्या दिल्या आमच्या <coughs> काशी लशी दिल्या दिली हा प्रचार सुरू असतो आणि जे काँग्रेसवाले कधीही त्या औरंगजेबच्या कबरच्या बाजूला उभे राहायला तयार नाही टीपू सुलतानचं नाव घ्यायला तयार नाही एनआरसीच्या विरोधात आवाज उठवायला तयार नाही लोकसभा तुम्ही विश्वास करायला लागेल हा विकत घेणार का कृत्य करायचा असेल तर कायदा जागा पाहिजे हे लक्ष नीतू शर्माचं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा गेलं आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आम्ही हक्क झालो पार्लमेंटने कायदाच केला नाही विधानसभेने कायदाच केला नाही आणि म्हणून कुठल्या कायद्याखाली यांना पकडायचं हेच आम्हाला असणारा समजतो